पैठण तालुक्यातील बिडकीन येथील रांजणगाव खुरी येथील शुभम रामेश्वर अवधूत हा तरुण दुचाकीनं बिडकीनकडून घरी रांजणगाव खुरीकडे जात असताना गुणगुली नदीच्या पात्राजवळ मोटारसायकल बिडकीनवरून रांजणगावला येत होती. समोर चारचाकी वाहन उभं होतं. रांजणगाव खुरी जवळील गुणगुली नदीच्या उताराला मोटारसायकल चारचाकी वाहनास एवढी जोरात धडकली की गाडी 15 फूट उंच उडाली आणि 20 फूट लांब नदीच्या कडेला वेड्याबाभळीला अडकून खाली पडली. माहिती मिळताच देखील बिडकीन पोलीस घटनास्थळी पोहोचले. सविस्तर माहिती अशी की चारचाकीला धडकून नदीच्या पात्रात पडला शुभम याला पुढील उपचारासाठी बिडकीन येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केलं. शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. अपघाताची नोंद बिडकीन पोलीस ठाण्यात असून पुढील तपास बिडकीन पोलीस सहाय्यक निरीक्षक निलेश शेळके साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार अशोक सकटकर, आप्पासाहेब माळी करत आहेत. प्रतिनिधी अलीम शेख, NTV news Marathi, Bidkin, Chhatrapati Sambhajinagar.